मूत्रपिंडाचा किडनी हा आजार असलेल्या रुग्णांना डायलिसिस मशीनद्वारे उपचाराची गरज असते. म्हणूनच शनिवार दिनांक पाच एप्रिल रोजीच्या पाहणी दौऱ्यानंतर सिन्नरच्या उपजिल्हा रुग्णालयात कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या पुढाकारातून राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या माध्यमातून डायलिसिस उपचाराची मोफत सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. नाशिक नंतर ग्रामीण भागात सिन्नरमध्ये पहिल्यांदा ही सेवा सुरू होत असल्याने डायलिसिस आवश्यक असलेल्या रुग्णांना आता नाशिकला जाण्याची गरज पडणार नाही. त्याचा सोमवारी दिनांक सात एप्रिल रोजी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या शुभहस्ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे या सेवेचे लोकार्पण करण्यात आला. खाजगी दवाखान्यात एका डायलिसिसचा खर्च हा तीन ते चार हजारांच्या घरात जातो. म्हणजे आठवड्यात दोन वेळा डायलिसिस करणाऱ्या रुग्णाला महिन्याकाठी किमान चोवीस हजार रुपये तर आठवड्यात तीन वेळा डायलिसिस करणाऱ्या रुग्णाला महिन्याकाठी किमान छत्तीस हजार रुपये खर्च होतो. उपजिल्हा रुग्णालयात ही सुविधा उपलब्ध होणार असल्याने सर्वसामान्य रुग्णांचा हा खर्च वाचणार आहे. अलीकडच्या काळात मूत्रपिंडांशी संबंधित आजाराचे प्रमाण वाढत आहे. मूत्रपिंडांच्या आजारासाठी सुरुवातीच्या टप्प्यात गोळ्या, औषधे, रक्तदाब नियंत्रणात ठेवणे, हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढवणे, वजन नियंत्रणात ठेवणे आदी उपचार पद्धतीवर भर दिला जातो. उपजिल्हा रुग्णालयात वातानुकूलित सुसज्ज पाच बेडच्या डायलिसिसची व्यवस्था करण्यात आली आहे. येथे एकूण पाच डायलिसिस मशीन आहेत. वैद्यकीय अधिकारी, किडनी विकार तज्ज्ञ, दोन डायलिसिस तंत्रज्ञ, एक स्टाफ नर्स, स्वच्छता कर्मचारी अशा सहा जणांचा स्टाफ या डायलिसिस सेंटरसाठी शासनाकडून उपलब्ध करून देण्यात आला आहे. डायलिसिसची गरज असणाऱ्या रुग्णांना तातडीने वैद्यकीय सेवा देण्याच्या सूचना नेमलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना देण्यात आल्याची माहिती जिल्हा समन्वयक राजेंद्र काटे यांनी दिली. तर या लोकार्पण सोहळ्यासाठी माजी जिल्हा परिषद सदस्या Simantini Kokate, R M O doctor Balu Patil, रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक doctor Nirmala Gaikwad, Pawar Pratiksha Patil, H L एलच्या विभागीय समन्वयक विनायक आमले, जिल्हा समन्वयक रोशन काटे, कस्टमर हेड यशवंतराव जाधव यांसह डायलिसिसचे सर्व स्टाफ व सिन्नर शहरातील माजी नगरसेवक नामदार माणिकराव कोकाटे समर्थक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस सी एन न्यूजसाठी सुजल shitole.
आपल्या सिन्नर उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयामध्ये या आज डायलिसिस सेंटरचं उद्घाटन माननीय आरोग्यमंत्री यांच्या हस्ते ऑनलाईनद्वारे झालेलं आहे. अनेक दिवसांची मागणी आपल्या सिन्नरकरांची ह्या डायलिसिस सेंटर संदर्भात होती, कारण की प्रत्येक वेळेस कोणत्या तरी दवाखान्यात नाशिकला किंवा बाहेर जाऊन डायलिसिस करणं हे प्रत्येकाला आर्थिकदृष्ट्या देखील त्रासदायक होतं आणि त्याच्यामध्ये जाणारा होणारा जो त्रास आहे, ज्याच्यामध्ये पेशंट बरोबर एखादं नातेवाईक सोबत हवा, अख्खा दिवस त्यांचा तिकडे जातो, अशा पद्धतीची जो त्रास हा प्रत्येक पेशंटला होत होता, आज या माध्यमातून तो त्रास संपणार आहे. सिन्नर येथे आपल्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये हे डायलिसिस सेंटर उद्यापासून सुरू होणार आहे. जे कोणी पेशंट्स असतील ज्यांना रजिस्ट्रेशन करायचं असेल ते ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकता. ज्यांना ऑनलाईन रजिस्ट्रेशन करणं शक्य नाही ते लोक दवाखान्यात येऊन सुद्धा आपलं नाव रजिस्टर करू शकता. तीन स्लॉटमध्ये डायलिसिस होणार आहे. एका स्लॉटमध्ये पाच पेशंटचं डायलिसिस होऊ शकतं आणि अतिशय चांगला स्टाफ इथे अलॉट झालेला आहे. पब्लिक पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपमध्ये ही हा उपक्रम राबवला गेलेला आहे आणि निश्चितपणाने याचा सिन्नरकरांना नाही सिन्नरकरांनाच नव्हे तर सगळ्याच जे डायलिसिसचे पेशंट आहेत सगळ्यांनाच त्याचा फायदा होणार आहे. मी आवर्जून सगळ्या पेशंट्सला सांगू इच्छिते, अतिशय मोफत पद्धतीमध्ये हे डायलिसिस इथे आपण देणार आहोत. ही सुविधा इथे उपलब्ध करून दिलेली आहे. ज्यांना ज्यांना डायलिसिसची गरज आहे त्यांनी उद्याच येऊन त्वरित आपलं नाव नोंदवायचं आहे आणि त्यांनी या सुविधाचा लाभ घ्यायचा आहे. इथे अलॉटेड जो स्टाफ आहे तो आपल्याला या संदर्भात पूर्ण माहिती देईलच. मात्र एक चांगला उपक्रम आणि एक चांगली सुविधा आपल्या सिन्नर येथे सुरू झाल्या आहे याचा मला मनस्वी आनंद आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर निर्मला गायकवाड, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय सिन्नर. आपणा सर्वांस आज जागतिक आरोग्य दिनाच्या निमित्ताने सिन्नर ग्रामीण रुग्णालय येथे डायलिसिसची जी सुविधा सुरू होत आहे तिचं ऑनलाईन पद्धतीने माननीय आरोग्य मंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. तरी सर्व सिन्नरच्या जनतेला मी आवाहन करते की आपल्या जवळपास जे नातेवाईक असतील किंवा जवळचे पेशंट असतील ज्यांना डायलिसिसची गरज आहे त्या सर्वांना सिन्नर ग्रामीण रुग्णालयामध्ये जी सुविधा आपण उपलब्ध केलेली आहे त्याची माहिती ही दिली पाहिजे. आणि उद्यापासून आपण सिन्नर ग्रामीण रुग्णालयामध्ये डायलिसिस विभागामध्ये डायलिसिसचं काम हे सुरू करत आहोत. या सुवि ही सुविधा जी आहे ती महाराष्ट्र शासनाची पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपमधून एच एल एल या संस्थेमार्फत आपण येथे देत आहोत. तरी सर्व रुग्णांसाठी येथे तीन शिफ्टमध्ये डायलिसिसची सेवा ही उपलब्ध करून देण्यात येत आहे. त्यासाठी जो काही आवश्यक स्टाफ आहे, टेक्निशियन असतील, डॉक्टर असतील, नर्सिंग स्टाफ असेल, तो आपल्याला एच एल एल मार्फत उपलब्ध झालेला आहे. डायलिसिससाठी रुग्णांना ऑनलाईन रजिस्ट्रेशन तसेच आपल्या हॉस्पिटलमध्ये येऊनही रजिस्ट्रेशन करता येईल आणि त्याचा लाभ हा सर्व पेशंटला मिळेल. या यासाठी आप आम्ही सर्व ग्रामीण रुग्णालयाचे कर्मचारी, डॉक्टर वर्ग आपल्या सेवेमध्ये हजर आहोत. सर्वांनी या सुविधेचा जास्तीत जास्त उपयोग करून घेण्यात यावा आणि रुग्णांची जी काही पायपीट होत होते, हेळसांड होत होते, सिन्नर नाशिक हे काही जाण्या येण्यामध्ये जो वेळेचा अपव्यय होत होता किंवा आर्थिक खर्च होत होता तो सर्व या सुविधे सुविधा उपलब्ध झाल्यामुळे कमी होणार आहे आणि या नागरिकांना ज्यांना डायलिसिसची गरज आहे आणि त्यांच्या नातेवाईकांना एक मोठा दिलासा हा मिळणार आहे. तरी सर्व सिन्नरकरांना मला म्हणजे येथे सांगण्यात आनंद होत आहे की नाशिक जिल्ह्यामध्ये या योजनेमार्फत जे डायलिसिस आपण उपलब्ध करून देत आहोत ते आपल्या ग्रामीण रुग्णालय हे नाशिक जिल्ह्यामधील पहिलं रुग्णालय ठरणार आहे की जेथे तीस बेडेड हॉस्पिटलमध्ये आपण डायलिसिसचे पाच बेड उपलब्ध करून दिलेले आहेत आणि सर्वांना ही सेवा आपण चांगल्या पद्धतीने, उत्कृष्ट पद्धतीने देण्याचे प्रयत्न करत आहोत. आरोग्य दिनाच्या निमित्ताने ही सर्व आपल्या नागरिकांसाठी आरोग्य विभागाकडून दिलेली एक मोठी भेट आपण समजूया. धन्यवाद.